आहिरे साहेब, आपलं मनोगत व्यक्त.
मागील 10 दिवसापासून अत्यंत उत्कटतेने वाट बघणारा जो क्षण होता तो आजचा रविवार आणि त्याची उत्कंठता जी आहे ती संतोष एरोडा साहेबांनी इतक्या शिगेला नेली होती की ते कुठे आम्हाला स्वर्गात नेत आहेत, कुठे नेत आहेत, म्हणजे एकदम म्हणजे फार मोठं सरप्रायझिंग होतं. आणि वरचेवर प्रत्येक दिवसाला कमीत कमी 3 वेळेस SATPUTE यांचं जे FULORA FARM HOUSE आहे याच्या वेळोवेळी सर्व ॲड, इथले स्विमिंग पूल, इथले झाडं, इथले जे मालक आहेत श्री SATPUTE sir यांच्याबद्दलच्या ज्या वेव्ज आहेत आम्हाला म्हणजे इथे येण्याच्या आधीच त्यांचं जे प्रेमळ स्वभाव आहे आणि त्यांचे जे सहकार्याची जी भूमिका आहे ती आम्हाला या ठिकाणी येण्याच्या पूर्वीच तिथे पोहोचलेली होती. फक्त ही एक औपचारिकता आज इथे बाकी होती, ती आज इथे येऊन ती परिपूर्ण झालेली आहे आणि जे ऐकलं, जे पाहिलं तेच अनुभवलं. आज या ठिकाणी FULORA FARM HOUSEला येऊन म्हणजे इतकं छान वाटत आहे, म्हणजे कुठेही मी हॅलो तर या फार्म हाऊसला येऊन असं मला कुठेही वाटत नाही की मी काहीतरी पैसे देऊन इथे मी एन्जॉय करण्यासाठी आलोय. मला असं वाटत आहे की माझ्या कुटुंबातील कुठल्या सदस्याकडे मी हा आजचा रविवारचा एक दिवस विरंगुळा म्हणून इथे मी आलेलो आहे. इतकं प्रेम म्हणजे एक व्यक्ती नाही, म्हणजे श्री SATPUTE आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांच्या घरातले सर्व फॅमिली मेंबर्स, आई, आणि असं आपण कधी बघितलंय का की कुठे तुम्ही वॉटर रिसॉर्टला जा, फार्म हाऊसला जा, तिथे आलेल्या पाहुण्यांचं असं स्वागत होतं, म्हणजे असं मी तरी कुठे पाहिलेलं नाही. इतकं म्हणजे म्हणजे माणुसकी काय आहे ती आज श्री SATPUTE यांच्याकडून आम्हाला कळलेली आहे की पैसा ही सर्वस्व गोष्ट नाहीये, कुठेतरी प्रेम, कुठेतरी प्रामाणिकपणा, ही जी भावना त्यांनी आज इथे एक म्हणजे एक मूर्तिमंत उदाहरण आज आपल्या समोर ठेवलेलं आहे. आणि खूप मोठी अभिमानाची गोष्ट म्हणजे की आज आपण मराठी माणूस सर्व ठिकाणी नोकरी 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 हे शोधत बसतो, तर आज ही व्यक्ती उद्योजक म्हणून स्वतःचा फार्म हाऊस त्यांनी टाकलेला आहे आणि एवढ्या कल्याणहून येऊन अपडाऊन करून तो हा एवढा व्यवसाय ते म्हणजे पार पडत आहे. एवढी मोठी जबाबदारी ते संपूर्ण कुटुंबासहित ते संपूर्ण जबाबदारी पार पडत आहे. ही म्हणजे साधी सोपी गोष्ट नाहीये. कुठल्याही मराठी माणसाला आज तुम्ही कितीही मोठा असू द्या तो माणूस, त्याला तुम्ही म्हणाल की मुलाला नोकरी नको, तू बाबा कुठेतरी बिझनेस म्हणून लाव, तो कुठेतरी त्याचं मन मागे पुढे विचार करेल, अरे बिझनेस कसा बाबा, नोकरी ही अर्धी भाकर आहे, ती कधीही मला वेळेला उपयोग येईल. पण आज बिझनेसमध्ये ही व्यक्ती इतक्या तन मन धनतेने इथे उभी आहे, इतकं म्हणजे ठरवून होऊ शकत नाही.
माझा जो अनुभव आहे की ठरवून जर मी म्हणेल की बाबा एक आज आपण दुकानात जातो, कस्टमर आइये साहब, आइये साहब, बैठिये साहब, बैठ, किती वेळ साहेब साहेब म्हणणार आहे तू? पण नाही, हे ना माणसाचं हृदय, जो माणूस खरंच प्रामाणिक असेल ना, त्याच्या ज्या हृदयातून, त्याच्या ज्या तनमनातून या ज्या वेव्ज आहेत, हे जे त्यांचं जर welcome त्यांनी आपलं सगळ्यांचं केलेलं आहे, तर कुठेही असा परकेपणा असा कुठेच जाणवला नाही की असं मी म्हणू शकत नाही की श्री सातपुते यांनीच आमची विचारपूस केली. तर इव्हन सर्व त्यांचे जे लेडीज जेवढे आहेत, आईपासून, त्यांच्या पत्नीपासून, त्यांच्या बहिणींपासून सर्व कुटुंबाचे A to Z सर्व लोकांनी आपली जातीने जेवताना, नाश्ता करताना सर्व ठिकाणी त्यांनी एकदम एकदम घरच्यासारखं खाल्लं का, टेस्ट आवडली का, अजून काय हवं आहे का?